मित्रांनो, गुजरातच्या अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं विमान टेकऑफच्या पंधरा मिनिटांनंतर कोसळलं आणि ज्या ठिकाणी कोसळलं तिथे मेडिकल कॉलेजचं हॉस्टेल होतं आणि या हॉस्टेलमध्ये देखील वीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. इतकंच नाही तर शंभरहून अधिक प्रवासी या अपघातामध्ये दगावल्याची धक्कादायक माहिती समोर येते. खरं तर ही घटना खूप भीषण आहे, पण असा गंभीर प्रकार कसा झाला याचं जर कारण तुम्ही ऐकलं तर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. मिळालेल्या माहितीनुसार टेक ऑफ केल्यानंतर विमानाच्या दोन्ही इंजिनला पक्षी धडकले आणि त्यामुळे विमानाचं दोन्ही इंजिन अचानक बंद झालं. पायलटला इंजिनमध्ये बिघाड झाल्याचं कळताच त्याने एमर्जन्सी सिग्नल दिला होता, पण दोन्ही इंजिन एकाच वेळी बंद पडल्यामुळे हे विमान जाऊन आदळलं. यामध्ये भारतीयांसह अनेक विदेशी प्रवासी देखील प्रवास करत होते. त्यामुळे या भीषण घटनेमध्ये अनेकांनी आपल्या कुटुंबियांना गमावल्याची धक्कादायक माहिती आता समोर येते. खरं तर ही घटना खूप गंभीर आहे. देशामध्ये अपघाताच्या घटना काही कमी नाही आहेत. रस्ते अपघात, रेल्वे अपघात आता जिवंत असताना पुन्हा एकदा या विमान अपघाताने सगळ्यांनाच जागं करून सोडलंय की नेमका प्रवास हा सुरक्षित आहे का, ही जनता खऱ्या अर्थाने सुरक्षित आहे का. त्यामुळे या सगळ्या घटनेवरती, या सगळ्या विषयावरती प्रकर्षाने सरकारने देखील लक्ष घालण्याची गरज आहे. एअर इंडिया सारख्या मोठ्या कंपन्यांनी देखील.